नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दसरा या सणाविषयी माहिती किंवा दसरा विषयी निबंध. 9 दिवसांचा नवरात्र उत्सव पूर्ण होतो. खंडेनवमीला देव उठतात आणि मग दारी येतो तो दसरा. दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा, असे जे म्हटलं जातं ते काही उगाच नाही. देवीनं महिषासुराशी युद्ध करून त्याला मारलं तोच हा दिवस. प्रभू रामरायांनी रावणाचा वध केला तो हा दिवस. राजपूत काय किंवा मराठे काय ह्यांनी <coughs> युद्ध मोहिमांना प्रारंभ केला तोच हा दिवस. दसऱ्याचं दुसरं नाव आहे विजयादशमी. अज्ञानावर ज्ञानाने, शत्रूवर पराक्रमाने आणि वैऱ्यावर प्रेमाने विजय मिळवायचा. आनंद, समाधान सोबतच संपदा मिळवून आणायची, यश कीर्ती प्राप्त करून करायची, धनसंपदा लुटायची हा दिवस. दसरा या सणाचं मोठ्या उत्साहाने स्वागत होते. हा 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी नवी खरेदी, नवे करार, नव्या योजनांचा प्रारंभ इत्यादी चांगल्या गोष्टी केल्या जातात. घर, गाडी, बंगला खरेदी केला जातो. सोन्या चांदीचे दागिने केले जातात. व्यवसाय चालू केले जातात. नवी नाटके, चित्रपट यांचे मुहूर्त होतात. पुस्तके प्रकाशित केली जातात. ह्या दिवशी घरोघरी मिष्टान्नाचा बेत केला जातो. संध्याकाळी आपट्याची सोनं म्हणून मोठ्यांनी लहानांना द्यायची असतात.
त्यांच्या पाया पडायचे असते आणि लाख मोलाचे आशीर्वाद घ्यायचे ते ह्याच दिवशी. आपट्याच्या पानाला सोन्याचं मोल का दिलं जातं आणि आपट्याच्या पानाला सोन्याचं मोल का दिलं जातं आणि ते कसं आलं ह्याबद्दल जी कथा सांगितली जाते ती आता ती अशी आहे की फार फार वर्षापूर्वी वरतंतू नावाचे एक गुरु आपल्या आश्रमात शिष्यांना ज्ञानदान करत होते. बराच मोठा शिष्यवर्ग त्यांच्याकडे वेदाभ्यास, शास्त्राभ्यास करीत होता. एकदा काय झाले, गुरु वरतंतू ह्यांच्याकडे शिकणाऱ्या त्यांच्या एका कोस्त नावाच्या शिष्याने त्यांना विचारले, गुरुजी, तुम्ही आम्हाला एवढे ज्ञान दिले, शहाणे केले, त्या बदल्यात आम्ही तुम्हाला कोणती गुरुदक्षिणा द्यावी? त्यावर गुरु वरतंतू म्हणाले, बाळ कौस्त्या, अरे ज्ञान हे दान करायचे असते, त्याचा बाजार किंवा सौदा करायचा नसतो. अरे तुम्ही शहाणे झालात, ज्ञानी झालात, हीच माझी गुरुदक्षिणा. पण कौस्त्या मात्र ऐकेनाच. सारखाच मी काय देऊ असे विचारू लागला. मग गुरु म्हणाले, मी तुला 14 विद्या शिकवल्या, म्हणून तू मला 14 कोटी सुवर्ण मोहरा दे. कौस्त्याला वाटले की आपण एवढे धन कमवू, पण प्रत्यक्षात ते जमेना. मग कौस्त्य रघुराजाकडे गेला आणि त्यांना 14 कोटी सुवर्ण मोहरांची मागणी केली. पण रघुराजाने त्याआधीच आपली सर्व संपत्ती दान केली होती.
दारी आलेल्या याचकाला परत पाठवायचे नाही म्हणून राजानं त्या कौस्त्याला तू 3 दिवसांनी ये असं सांगितलं. रघुराजानं कुबेराकडे वसुलीसाठी निरोप पाठवला. धन येईना. मग रघुराजाने युद्धाची तयारी केली. ही वार्ता इंद्राला कळली. इंद्र घाबरला. त्यानं कुबेराला रघुराजांच्या नगरीच्या वेशीवर असणाऱ्या आपट्याच्या वृक्षावर सुवर्णमुद्रांचा पाऊस पाडायची आज्ञा दिली. दुसऱ्या दिवशी रघुराजाला त्या सुवर्ण मुद्रांच्या पावसाची गोष्ट कळली. त्यानं स्वतः त्या मुद्रांचा ढीग पाहिला. दारी आलेल्या कौस्त्याला हवं तेवढं धन घे म्हटलं, पण त्याने गुरुदक्षिणेपुरतं धन घेतलं. बाकीच्या सुवर्णमुद्रा राजानं प्रजेला वाटल्या. आपट्याच्या झाडाखाली ते धन मिळालं. तो दिवस दसऱ्याचा होता. त्या प्रसंगाची आठवण म्हणून आपण आपट्याच्या पानाला ह्या दिवशी सोनं म्हणून देतात. म्हणून आपट्याच्या पानाला ह्या दिवशी सोनं म्हणून देतात किंवा घेतात. ह्या दिवशी शस्त्रपूजा सुद्धा करतात. अशा प्रकारे आपला निबंध इथे संपलेला आहे. धन्यवाद. Thank you.